शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी एकत्र यायला तयार नाही. पक्षाचा, पक्षाच्या नेत्याच्या, पक्षाच्या नेत्याच्या पोराचा फोन आला तर एका फोनवर गाड्या घेऊन धावणारी आमची पोरं, पण आमच्या शेतकरी बापासाठी ज्यावेळी शेतकरी मेळावा ठेवला जातो किंवा लढा उभा केला जातो त्या आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांना या लढ्यात यायची लाज वाटते. परंतु आमच्या शेतकरी मायबापाला न्याय मिळावा असं वाटत असेल तर शेतकऱ्यांच्या पोरांनी रस्त्यावर उतरल्याशिवाय हा प्रश्न मार्गी लागणार नाही आणि शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही. आपण शेतकरी न्यायासाठी लढत असताना एकीकडे जाती जातीचे भेद तयार करतो, एकीकडे जाती जातीचे बांध तयार करतो, दुसरीकडे आम्ही पक्षाची बंधनं तयार करून घेतो. एखाद्या पक्षाचा कार्यक्रम असेल तर आम्ही दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी त्या कार्यक्रमात नाही गेलं तरी चालेल. एखाद्या जातीचाही कार्यक्रम तुम्ही घेत असाल तर जातीचा कार्यक्रम घेत असताना दुसऱ्या समाजाच्या लोकांनी त्या समाजाच्या मेळाव्यात नाही गेलं तरी चालेल. पण जात, पक्ष, संघटना हा मतभेद सोडून ज्यावेळी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढण्याची वेळ आपल्यावर येईल त्यावेळी जात, पात, पक्ष, लिंग सगळा भेद विसरून आपण सगळ्यांनी शेतकरी म्हणून एकत्र येणं बांधवांनो अत्यंत काळाची गरज आहे. कधी आपल्या हातात भगवा झेंडा असेल, कधी आपल्या हातात निळा झेंडा असेल, कधी आपल्या हातात पांढरा झेंडा असेल, कधी आपल्या हातात पिवळा झेंडा असेल, हे झेंडे आपण जेव्हा हातात ठेवायचे तेव्हा ठेवा. पण आपल्या शेतकरी मायबापाला न्याय मिळायचा असेल तर एक तिरंगा हातात घेऊन या तिरंग्याच्या छत्रछायेखाली आपल्या सर्व शेतकरी बांधवांना न्याय मिळवून दिल्याशिवाय, संघटित झाल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. आपण बघितलं आपल्या परिसरात शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. भगीरथ नावाचे ते शेतकरी आहे. 8 दिवसामध्ये 3 आत्महत्या झाल्या. आत्महत्या जिकडे तिकडे शेतकऱ्याच्या वाढत चालली आहे. मी नेहमी सांगतो साहेब, सरकार कुणाचाही असू द्या, शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबायला तयार नाही. या भारताला कृषी प्रधान देश म्हटलं जातं, ही लाजीरवाणी गोष्ट आहे, ही अभिमानाची गोष्ट नाही. जर हा देश कृषी प्रधान असेल तर या देशातली कृषी कुठे प्रधान आहे हे कृषी प्रधान म्हणणाऱ्यांनी, संबोधणाऱ्यांनी हे त्या ठिकाणी सिद्ध करून दिलं पाहिजे. डॉक्टर साहेबांनी सांगितलं, शेती ही आता कनिष्ठ स्वरूपाला प्राप्त झालेली आहे. शेती उत्तम राहिलेली नाहीये, शेती मध्यम राहिलेली नाहीये, शेती कनिष्ठ झालेली आहे. मग कुठेतरी म्हटलं जातं मोबाईल शिवाय आपण जगू शकतो, तरी मोबाईल बनवणारा करोडपती आहे. घड्याळी विना आपण जगू शकतो, तरी घड्याळ बनवणारा करोडपती आहे. दारूशिवाय आपण जगू शकतो, तरी दारू बनवणारा करोडपती आहे. पण कुणीही सांगा, अन्नाशिवाय आपण जगू शकतो का? नाही. अन्नाशिवाय या जगातली कोणतीच अवलाद जगणार नाही. तरी अन्नधान्य पिकवणारा आमचा शेतकरी करोडपती नाही तर कर्ज बाजारी आहे. ही या कृषी प्रधान देशाची सर्वात मोठी शोकांतिका आणि खंत आहे. याचं कारण आहे, रामभाऊंनी सांगितलं, याचं कारण, याला, या घटनेला, या सगळ्या जबाबदारी, या परिस्थितीला शेतकरी जिम्मेदार आहे. फक्त सरकार जिम्मेदार नाही. आपल्यातला संघटितपणा जोपर्यंत आपण शासनाला दाखवत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. बांधवांनो, ज्याच्या घरात शेतकऱ्याची आत्महत्या झाली त्या कुटुंबाला तो घरातला कुटुंब प्रमुख शेतकरी गेल्याचं दुःख विचारा. आज या शेतकऱ्याच्या आत्महत्येची कारणं शोधणं गरजेचे, आपण नाही सरकारनं शोधणं गरजेचे आहे. आत्महत्या करण्यापूर्वी सावधानगिरी बाळगणे शेतकऱ्यांना गरजेचे आहे. आत्महत्या झाल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या आत्महत्येचे त्याच्या कुटुंबावर आणि समाज व्यवस्थेवर होणारे परिणाम शोधणं सरकारनं गरजेचं आहे. मी रात्री लक्ष्मणराव यांनी मला फोन केला आणि तात्या जवळपास मी रात्री 1:30 वाजेपर्यंत या गोष्टीचा अभ्यास करत होतो. मी शेतकरी पुत्र याचा मला अभिमान आहे, पण कीर्तन प्रवचनामुळे शेतात 6-6 महिने जाण्याचा योग येत नाही. पण शेतकरी पुत्र आहे आणि माझा बाप शेतकरी आहे आणि मी शेतकऱ्याचा पुत्र असेल तर माझ्या शेतकरी बापासाठी आपण सगळी कामं सोडून इथं आलं पाहिजे याचा विचार मी केला. आणि बोलायचं म्हटल्यावर काय बोलायचंय मी त्याचा थोडासा अभ्यास केला आणि काही मुद्दे त्या ठिकाणी समोर आले. बांधवांना मी तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याच्या ज्या आत्महत्या होतात त्याची महत्वाची कारण आहे. पहिलं कारण आहे, माझा शेतकरी बाप कर्जबाजारी होतोय. ते कर्ज बँकांचं असो अथवा खाजगी सावकाराचं असो. शेतकऱ्याच्या आत्महत्येचं दुसरं कारण आहे नैसर्गिक आपत्ती, दुष्काळासारखे संकट आहे, आपत्ती येते, पिकाची नासधूस होते, अतिवृष्टी होते. शेतकऱ्याच्या आत्महत्येचं तिसरं कारण आहे अतिवृष्टीमुळे झालेलं पिकाचं नुकसान आणि मालाला न मिळालेला हमी भाव म्हणजे मिळालेला कमी भाव. शेतकऱ्याच्या आत्महत्येचं चौथं कारण आहे वाढता उत्पादन खर्च. खताचा भाव वाढत चाललाय, बियाण्याचा भाव वाढत चाललाय, औषधीचा भाव वाढत चाललाय. शेतकऱ्याच्या आत्महत्येचं पाचवं कारण आहे शासकीय योजना जेवढ्या कागदावर आहे, तेवढ्या बॅनरवर आहे, तेवढ्या प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कधी ते अंमलात येताना दिसत नाहीये. सहावं कारण आहे शेतकरी या सगळ्या योजनांचा लाभ न मिळाल्यानं मानसिक तणावात येतात, नैराश्य निर्माण होतो आणि त्या नैराश्यातून शेतकरी आत्महत्या करतायत. आणि सर्वात शेवटचं कारण आहे कुटुंबाच्या वाढणाऱ्या जबाबदाऱ्या आणि कुटुंबामध्ये असणाऱ्या आरोग्याच्या समस्या. या महत्वाच्या 6-7 कारणामुळे शेतकरी आत्महत्या करतात. या कारणांचा अभ्यास सरकारने करणं गरजेचं आहे, याच्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. आणि या 7 कारणामुळे जर शेतकरी आत्महत्या करत असेल तर सरकारचे प्रतिनिधी म्हणतात, साहेब, शेतकऱ्याच्या 80% आत्महत्या कर्जबाजारीपणामुळे नाही तर दारू पिऊन होतात. अरे लाज वाटली पाहिजे सरकारला. ज्या शेतकऱ्यानं जर शेतात अन्नधान्य पिकवलं नाही तर तुमच्या घरात तुम्हाला पोटभर अन्न जेवायला मिळणार नाही. त्या शेतकऱ्याच्या आत्महत्या कर्जबाजारीपणामुळे होऊन सुद्धा तुम्हाला जर त्या आत्महत्या दारू पिऊन होते असं वाटत असेल ना, तर शेतकऱ्यांनो, आता शेतकऱ्यांच्या आत्महत्या दारू पिऊन होतात असं म्हणणाऱ्या पक्षाच्या लोकप्रतिनिधीला मतदान मागायला आल्यानंतर मतदान द्यायचं नाही, त्याची आपण कॉलर पकडली पाहिजे आणि त्यांना या प्रश्नाचे जबाब विचारले पाहिजे. या आत्महत्येचे परिणाम काय होत आहेत? ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केली त्याचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. दुसरा महत्वाचा दुष्परिणाम होतोय, त्याची पत्नी, त्याची मुलं, त्याचं सर्व कुटुंब हे मानसिक खच्चीकरण त्यांचं होतं, ते संकटात सापडतात. शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याच्या नंतर नवोदित शेतकरी आहे, तरुण शेतकरी आहे, MPSC ची तयारी करतोय, स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय, विशिष्ट कारणामुळे नोकरीला लागू शकत नाही, मग आता मी शेतीकडे वळावं. आणि त्याच शेतीकडे वळालेल्या तरुण नवोदित शेतकऱ्यांना जर पाहिलं की शेतीमध्ये ज्यांना 50 वर्ष घातली, उभी हयात घातली, त्याच्यावर जर आत्महत्या करण्याची वेळ आली तर मी का शेती करावी? तो सुद्धा शेतीपासून पूर्णपणे बाजूला जातो आणि शेती करण्यापासून नकारात्मक भाव त्याच्या मनात तयार होतो आणि शेती क्षेत्राबद्दल लोकांच्या मनात भीती निर्माण होते. पारंपरिक शेती करणारे लोक जर आत्महत्या करत असेल तर आता आपल्याला याच्यावर काहीतरी शेती न करता दुसरा काही पर्याय निवडला पाहिजे अशी भीती निर्माण होते. सरकारची जबाबदारी आहे कर्जमाफी फक्त कागदावर न करता, कर्जमाफी फक्त कागदावर न करता, कर्जमाफीचा GR निघाल्याच्या नंतर फक्त अभ्यास न करता. गरबडे साहेब, 2014 पासून तर 2026 पर्यंत एक नेता शेतकऱ्याच्या प्रश्नावर अभ्यास करतोय. पण त्यांना सांगा, अभ्यास हा विद्यार्थी अवस्थेत करायचा असतो. स्वतःला हेडमास्टर समजता आणि स्वतः अभ्यास करतो म्हणता, जर तुमचा अभ्यासच पूर्ण झाला नाही तर स्वतःला हेडमास्टर समजू नका. आणि अभ्यासू असाल समजत असाल तर या महाराष्ट्रात तुमच्या राज्यात तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, एकाही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही अशा प्रकारच्या उपाययोजना तुम्ही राबवा तर तुम्ही अभ्यासू नेते तुम्हाला म्हटलं जाईल. पीक विमा नावाची योजना आहे, त्या योजनेचा सुलभपणे लाभ शेतकऱ्यांना मिळत नाही, ती योजना पारदर्शकपणे राबवली जात नाही. ती योजना पारदर्शक करणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे.
सर्कलच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी शेतकऱ्यांना पाठबळ देण्यासाठी, शेतकऱ्यांचं मनोबळ वाढवण्यासाठी त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे मानसिक खच्चीकरण होऊ नये यासाठी सल्ला केंद्र निर्माण करणं गरजेचं आहे. आणि शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी मी सांगणार आहे. आता पारंपरिक शेतीबरोबरच आपल्याला आधुनिक शेतीकडे वळणं अत्यंत गरजेचं आहे. कमी खर्चाची शेती, आधुनिकतेकडे वळणं आपण अत्यंत गरजेचं आहे. आणि या शेतीला जोड व्यवसाय, जोड धंदा म्हणून आपण जर चांगला एखादा पूरक व्यवसाय निवडला तर नक्की आपल्याला शेतीमध्ये यश मिळेल. शेतकऱ्यांनो, आत्महत्या करू नका. कोणत्याही प्रश्नाचं उत्तर, कोणत्याही अडचणीचं उत्तर ही आत्महत्या असू शकत नाही. आत्महत्या करायची नाही. आपल्यावर आत्महत्या करायची वेळ ज्या प्रशासनामुळे आली, ज्या सरकारमुळे आली, वेळ आणि प्रसंग पडला, तुम्ही कर्जबाजारी झालात, मुलीचं लग्न करून डोक्यावर कर्जाचा डोंगर तयार झाला, विकले जमीन विकली तरी कर्ज फिटत नाही. शेवटचा पर्याय जर आत्महत्या उरला असेल तर आत्महत्या करू नका. ज्यांच्यामुळे तुमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली, वेळ प्रसंगी त्यांची हत्या करा, पण स्वतः आत्महत्या करू नका. हे शेतकरी पुत्र म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी विनंती करेल, शेतकरी जगला तर देश जगेल, देश जगला तर या देशाची अर्थव्यवस्था जगेल. या देशाची अर्थव्यवस्था शेतकऱ्याच्या मनगटाच्या जोरावर अवलंबून आहे, हे सरकारला कळावं आणि सरकारला सद्बुद्धी भगवंतांनी द्यावी. आणि या राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबण्याकरता काहीतरी उपाययोजना सरकारनं कागदावरच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवाव्या, ही विनंती सरकारला या शेतकरी आंदोलनाच्या माध्यमातून करतो. पुनश्च एकदा शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी उपोषण केलेले लक्ष्मण भाऊ, खलसे भाऊ यांनी जे दोन प्रश्न उपोषणाच्या माध्यमातून 2 दिवसात मार्गी लावले, त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करा. मोहिते साहेब, खलसे भाऊ, रामभाऊ मोहिते साहेब, कधी आवाज द्या. एक शेतकरी पुत्र म्हणून मी कीर्तनात जरी असेल तर माझ्या कीर्तनातला टाळ माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा शेतीचा मूलमंत्र गाथेतून सांगितला. आम्ही तुकोबारायांचे खरे वारकरी आहे. गावात येणाऱ्या प्रत्येक कीर्तनकाराला सांगा, शेतकऱ्याच्या जनजागृतीवर बोला. शेतकरी काळाची गरज आहे. कीर्तनाला आलेला कीर्तनकार पंक्तीला जेवल्याशिवाय कीर्तनाच्या व्यासपीठावर उभा राहत नाही. त्याला सांगा, बाबा तू खाल्लेलं अन्न, तू महाप्रसादाचा घेतलेला प्रसादाचं केलेलं सेवन, हे सेवन केलेला प्रसाद हा शेतकऱ्याच्या शेतातून आलेला आहे. कीर्तनात शेतकऱ्याची जनजागृती 5 मिनिटं तरी कर, हे कीर्तनकाराला प्रत्येकाने सांगावं, ही विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. आणि भंडारा डोंगराच्या संदर्भामध्ये भंडारा डोंगर, जगद्गुरु तुकोबारायांनी ज्या डोंगरावर तपश्चर्या केली तो भंडारा डोंगर पोखरण्याचं आणि डोंगर विध्वंस करण्याचं जे काम चाललंय त्यासाठी वारकऱ्यांनी जागं होणं गरजेचं आहे. मोहिते साहेबांनी पत्रक आपल्याला दिलं, या पत्रकाचा सुद्धा आपण जनजागृती करावी हीच विनंती या शेतकरी मेळाव्याच्या माध्यमातून करतो. एवढे ज्येष्ठ नेते, एवढे अनुभवी माणसं इथं असताना आम्ही लहान तोंडी मोठा घास घेऊन एवढा तुमचा वेळ घेणं बरं वाटणार नाही, तरी लांबलेलं भाषण थांबवतो, दिलगिरी व्यक्त करतो, थांबतो. जय जवान, जय किसान.